कडक संचारबंदीमुळे सेलू तालुक्यातील फळ उत्पादक शेतकऱ्यांवर मोठे संकट ओढावले आहे. Wardha जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांनी टरबूजची लागवड केली होती. उन्हाळ्यात मार्च, एप्रिल, मे या महिन्यात मोठ्या प्रमाणात टरबूजची मागणी होत असते. त्यामुळे या पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आली. परंतु कडक संचारबंदीमुळे शेतकऱ्यांचा तोंडाचा घास हिरावून गेल्यासारखी अवस्था झाल्यामुळे शेतकरी संकटात सापडले आहेत. म्हणून जय महाराष्ट्र युवा संघटनेतर्फे फळ उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या मालाची गुणवत्तापूर्ण मार्केटिंग करण्याचे भविष्यातील व्यावसायिक आव्हान स्वीकारून कठीण काळात पण मालाच्या विक्रीसाठी कोणते प्रयत्न केले पाहिजेत याबाबत तयारी ठेवणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांवर ओढावलेल्या या कठीण काळात जय महाराष्ट्र युवा संघटनतर्फे टरबूजची गुणवैशिष्ट्ये प्रसारित करणारे जाहिरात पत्र प्रसिद्ध करण्यात आले असून ग्राहकांनी टरबूजचे वैशिष्ट्य जाणून घ्यावे असे आवाहन जय महाराष्ट्र युवा संघटनेतर्फे करण्यात आले आहे. तसेच या जाहिरातीचे बॅनर तयार करून प्रत्येक फळ विक्रेत्यांना संघटनेतर्फे वाटप करण्यात आले. यावेळी संघटनेचे समन्वयक निखिल सातपुते, सुशील शिरे, मंगेश भोंगाडे, मोहन मोहिते, अशोक भिवगडे, राहुल गोल्हर, प्रतीक पांडे, सुशांत जीवतोडे व इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
जय महाराष्ट्र युवा संघटनेच्या वतीनं आज आम्ही शेतकऱ्यांची जाहिरात या उपक्रमाअंतर्गत सेलू तालुक्यातील या युवा शेतकऱ्यांनी खास करून टरबूजची शेती मागील वर्षीपासून सुरुवात केली होती. या कोविडच्या काळामध्ये नेमकं या काळामध्ये टरबूज मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये उपलब्ध होतो. त्याच वेळेस लॉकडाऊन लागल्यामुळे या संचारबंदीमुळे फार मोठं नुकसान शेतकऱ्यांना सातत्यानं दुसऱ्याही वर्षी होऊन राहिलं आहे. त्यांचा हा उत्साह काही कमी होऊ नये, त्यांच्या शेतमालाची सर्व उत्पादनाची विक्री व्हायला पाहिजे, किमान लागवड केलेला खर्च तरी निघावा या हेतूने आमच्या जय महाराष्ट्र युवा संघटनेच्या वतीनं आम्ही शेतमालाची जाहिरात करण्यासाठी आज हे एक प्रसिद्धी बॅनर आम्ही या ठिकाणी प्रकाशित करत आहोत, ज्यामध्ये टरबूजचे पूर्ण वैशिष्ट्य यामध्ये आम्ही मेन्शन केलेले आहे. ग्राहकांना टरबूजपासून काय काय फायदे होतात ते माहीत झाल्यास नक्कीच टरबूजकडे खरेदीचा कल वाढेल आणि शेतकऱ्यांचा शेतातला माल मोठ्या प्रमाणात खपेल या भावनेतून आम्ही हे जाहिरातीचा उपक्रम आज आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. शहरातील प्रत्येक मुख्य चौकामध्ये आम्ही या ठिकाणी या पद्धतीचे बॅनर लागवड करतोय. व्हॉट्सअप, फेसबुकवर सुद्धा आम्ही आमच्या सोशल मीडियावर सुद्धा आम्ही आमचे या जाहिराती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून आम्ही प्रेरित करून राहिलो आहे. एक साधा प्रयत्न आमच्या वतीनं आम्ही करून पाहतोय. आपण सर्व वर्धेकरांनी या जाहिरातीला प्रतिसाद द्यावा ही एक साधी अपेक्षा या ठिकाणी आम्ही बाळगतोय आणि जास्तीत जास्त लोकांनी टरबूजच्या गुणवत्तेला, हा काळ गुणवत्तेला महत्त्व देण्याचा नसून तर शेतकऱ्यांना पाठिंबा देण्याचा आहे. शेतकऱ्याचा माल उत्पादन भावात जरी त्यांचा आज खपत असेल तरी आजच्या तारखेत त्यांच्यासाठी तो उत्साह कायम ठेवणं आवश्यक आहे, कारण आपल्या भागामध्ये सातत्यानं फळशेती फार कमी प्रमाणात होते आणि पारंपरिक शेतीला फाटा देऊन ज्या युवा शेतकऱ्यांनी सेलू तालुक्यातल्या प्राधान्ययुक्त ज्या शेतकऱ्यांनी हे एक चांगला उपक्रम सुरू केला, नवीन पद्धतीने शेती चालू केली, त्यांनी शेतीच्या मालावर विक्रीचा एक धोरणात्मक जाहिराती करणं महत्त्वाचं असतं, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. याकरिता आम्ही हा उपक्रम राबवतो.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.